मी माझी पोरगी तर मी तुला देणार नाही बघ. तू किती जरी काय केलं ना तर मी माझी पोरगी तुला देणार नाही. अजून मी जे लग्न करायचा निर्णय घेतलाय ती फक्त माझ्या पोरीसाठी घेतलाय. तर मी एवढ्या रात्रीचं का व्हिडिओ काढायला लागलोय की तुला ही सांगण्याकरता की बाबा मी तुला माझी पोरगी देणार नाही, काही पण होऊ दे. जरी कायदा तुझ्या बाजूने असला ना रे तू, तरी न्याय हा माझ्या बाजूने. अजून न्याय हा सत्याचाच होतो कधी पण. कळलं का? काय ग बाय, काय भूत नाही, बस इथे खाली. कुठे नाही, बस खाली. नाही तिकडे पिलो, भूत नाही. काय जायचंय? बरं चल जाऊ. तर आता मी काय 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 झालं, काय झालं तुला? काय झालं? हा सीट बेल्ट आहे ती लावती. तर मला तुला एवढंच सांगायचंय, आता मी उद्या पोरगी बघायला चाललोय. ये इकडे माझ्या मांडीवर बस, ये चल ये. गाडी चालू दे तू, तू गाडी चालू दे, गाडी चालव ना तू. तर या असं सारखं म्हणजे असं घाबरते, तिला भीती बसली. काय कुठं काय माग दाखव मला. पंप आहे, हवा मारायचा बाकी बघ. हो पंप आहे, बघितलं का? हो कशाला पण घाबरायचं, घाबरायचं नसते. पप्पा आहे ना सोबत तुझा? पप्पा जोपर्यंत सोबत आहे तोपर्यंत कोणाला घाबरायचं नाही. हो हवा मारायचं आहे. हो बस खेळ त्याला, बस ते खेळत. तर लिकरू रात्रीचं भेटतंय ही गोष्ट तुला माहित असेल. हो ग बाय, काय नाही पिलू माग काय नाही. हो गे हवा मारायची असते शोक. धर पाहिजे का तुला? धर खेळ ना. तर पोरगी रात्रीचं घाबरते ही तिला माहित असून ही पुरीला एकटं सोडून गेली. तर ही तर तू चुकली. हो हा खिशात ठेव, पाया पाया खिशात ठेवती लिंबू. पोरगी रात्रीचं घाबरते ही माहित असून सुद्धा तू गेली निघून, तिथं तू चुकली. अहो तू चुकल्यामुळं मी हा निर्णय घेतला. तरी मी तुझ्या हातापाया पडलो रे, तू किती वेळा मागं लागलो मी तुझ्या की रे तू जाऊ द्या बाबा, झालं गेलं आपलं सगळं दे विषय सोडून, काय पण असू दे आपण नव्यानं सुरुवात करू, एवढंही मी तुला बोललो पण तू ऐकलं नाही. तर आता मला एवढं सांगायचं आहे, आता मी माझं नव्यानं सुरुवात करतोय माझी लाईफ. तू पण काय बोलली की मी स्वतःच्या पायावर उभा राहणार आहे, मी स्वतःची नवीन लाईफ सुरुवात करणार आहे, तर तुम्ही माझ्या लाईफमध्ये दखल देऊ नका. तर मी आता तुझ्या लाईफमध्ये दखल देत नाही, अजून आरूला सुद्धा तुला देत नाही. अजून तुला आता काय करायचं ना ते कर, बघू तू माझं दुसरं लग्न कसं होऊ देत नाही. अजून हे मी दुसरं लग्न जे करतोय ना ते मी फक्त फक्त आणि फक्त माझ्या आरूसाठी करतोय, कारण तर मला माझ्या आरूला आईची पण माया द्यायची. अजून तू जर का आली असती तर बेस्ट झालं असतं, पण आता तू चान्स गमावलाय. आता मी उद्या पोरगी बघायला चाललोय. उद्या म्हणजे काय ग पिलू काय? हो खिशात ठेव की, बसत नाही खिशात, बसव खिशात ठेव.
तर ही जी काय तर करून मला समजूत काढावं लागते, सारखं हिला खेळावं लागतं, हे ते करून, म्हणजे त्याच्यामुळे तर ती माझ्यापाशी शांत राहते. आणि तिला आईची इतक्या दिवस तिला आईची कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नाही मी. जशी ती माझ्यापाशी आहे ना तशी खुश आहे एकदम. हा झाला तिला 2-3 दिवस त्रास, रडली ती, हे केली ती केली. होय तसं आहे का? येडी आहे का तू? पागल आहे तू? बाई बाई म्हणते तू. बरं ये इथं बस, चल इथं खाली, आरो खाली बस. तर मी माझ्या पोरीला कुठल्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही. ती जसं म्हणते तसं तिला खेळवतोय, जसं म्हणते मी तिला तसं हसवतोय. तर ती माझ्यासोबत आता खुश आहे. अजून मी जी तिच्यासाठी म्हणजे आई बघितली ती तिच्यासोबत पण खुश होईल. अजून ती तिला तिच्या आईचं प्रेम देईल ही मी तिच्याकडनं अपेक्षा करतो त्या पोरीकडनं. अजून आता विषय राहिला तर आता मी मग पोरगी पण बघितली. पोरगी कुठली ही पण तुला मी सांगतो. पोरगी आहे गुजरातची. तर आता मी उद्या चाललोय. ओ बाई काय मागं बसायचं तुला आता नाही, थांब मी जाऊ मागं बस म्हणाल ना तेव्हा बस. तुला पाय देऊ, पाय देऊ तुला खायला? स्ट्रॉबेरी आणायची आपण, मग खाली बस चल. खाली बसल्यावर तुला स्ट्रॉबेरी पण आणू आणि पाया पण देतो मी तुला. काय 5 रुपये देतो मी तुला. हा बस खाली, शान बाय माझा ऐकते चल. तर पोरगी गुजरातची, अजून त्यांच्या घरच्यांना माझी रिअल कंडिशन माहिती आहे काय ती. आपल्या असं झालंय हे पण त्यांच्या घरच्यांना माहिती आहे. त्यांच्या घरच्यांना मी पसंत आहे, अजून पोरीलाही मी पसंत आहे. अजून मला पण पोरगी पसंत आहे आणि त्यांच्या घरची पण मला पसंत आहेत. तर तूच आहे ती स्वतः, ती कोण नाही, घाबरू नको ते. बघ कोण आहे, आरो आहे तिथं. कोण आहे तिथं? आरो आहे, आरसा आहे ती, आरसा. तू मोबाईल बघितल्यावर जास्तच करते. ओके तर पाया, ओके तर ही खेळत बस, धर हाय का खेळायचं, बस खेळत. तर त्यांच्या घरच्यांनाही मी पसंत आहे, अजून मलाही ती पसंत आहे. तर आता हे आमच्या लग्न आहे का आमच्या दोघांच्या पसंतीनं व्हायला लागलंय. तर आता तू माझ्या संसारामध्ये ढवळाढवळ करू नको, मला तुला फक्त एवढंच सांगायचंय. अजून मी माझी पोरगी कसल्याही कारणानं मी तुला देणार नाही, कारण तर मला माझ्या पोरीसाठी आई पाहिजे आणि ती तिला चांगलं सांभाळणारी पाहिजे. त्याच्यामुळे मी हे पाऊल उचललं. हो छान आहे, छान आहे, छान आहे की पिलो, छान आहे ही, छान. अगं वारं घेत असते वासं. तर आता तू या गोष्टीमध्ये माझ्या प्लीज पडू नको रे तू. तर तुला मी जेवढं सांगतो ना, तर काय तर जर तुझ्या बाजूने असला तर न्याय माझ्या बाजूने आहे. आता आपलं पब्लिक बघतंय, मी किती दिवस झालं तुला रिक्वेस्ट करतोय. बाय काय झालं, काय झालं पिलू, काय झालं? काढू ते उचलून ठेवू इथं, ठेवलं इथं. हा ही बघ, ही पण छान आहे. पाया देऊ का तुला? धरू पाया, पाया खिशात ठेवा.
तर मला तुला एवढं सांगायचं की बाबा आता मी माझी नवीन लाईफ सुरू करतोय, तर तू माझ्या नवीन लाईफमध्ये तर येऊ नको आता. बस आता जेवढा त्रास दिला तेवढा मी सहन केला, अजून सहन करूनच मी हा निर्णय घेतला. अजून मी एवढ्या रात्रीचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की बाबा मी उद्या चाललोय, अजून जर का आमचं जमलंच तर मी माझ्या लग्नाचा बस्ता पण तिथं बांधून येणार आहे. अजून लग्नाच्या बस्त्याचा पण व्हिडिओ मी तुला व्हिडिओ बनवून टाकन, तिथं पण बघतो आणि तुला पोरगी पण दाखवल, तुला पोरगी पण बघायला भेटेल काय असेल ती, तुला पण आपल्या सबस्क्रायबरला पण. तर मित्रांनो मी हा डिसिजन योग्य घेतलाय का चुकीचा घेतलाय हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. कारण तर का माहिती आहे का, मी इतक्या दिवस विनवण्या केल्या, तुम्हीही बघत होता. हो का पिलू, अजून देऊ पाया. तर मला काय ना काय हालचाल करावं लागत होती, कारण तर माझ्या पुरीला परत कोण बघणार, माझ्या पुरीला कोण आईची माया कोण देणार, तर त्याच्यासाठी मी हे पाऊल उचललं. तर मी डिसिजन घेतलं ही योग्यच घेतलं, ही मला चांगलं माहिती आहे. अजून मी हे सगळं लीगल पद्धतीने विचारून सगळं केलं, या गोष्टी केल्यात मी. असं नाही की बाबा लीगल पद्धतीत कसं बसतंय कसं नाही ही मला सगळं माहिती आहे. तर तू कुठलीही हालचाल करू शकत नाही. हो पिलू, अजून देऊ. आता संपला बरं का, एकच आहे, खिशात ठेवते आपण तुझ्या गल्ल्यामध्ये टाकू हा? काय. तर मी सगळं जे करतोय ना कायद्याच्या चौकटीमधून करतोय. अजून हां कायदा जरी तुझ्याकडनं असला ना रे, तू म्हणशील माझी पोरगी अजून 2 वर्षाची पण नाही झाली तर पोरगीला मी घेऊन जाणार, तर मी पोरगीला तुझ्यापाशी देणार नाही. मी काही पण करेल, मी इथून निघून जाईल, इथं राहणार नाही, पण मी माझी पोरगी तुला देणार नाही. विषय संपला माझा. मला फक्त तुला एवढं सांगायचं. अजून आता मी लवकरच लग्न करतोय, तर माझ्या नवीन आयुष्यामध्ये तू दखलबाजी करू नको. मला तुला एवढंच सांगायचंय. तू तुझ्या आता लाईफमध्ये खुश राहा, मी माझ्या लाईफमध्ये खुश राहतो. अजून 2-3 दिवसानंतर तुला नोटीस येईलच, ती नोटीस तेवढी एक्सेप्ट करतो, जे काय नोटीसमध्ये असेल ते एक्सेप्ट कर. मला ही गोष्ट इथं सांगायची नव्हती. मी तुला दुसऱ्यांच्या मोबाईलवरून पण फोन लावला, तू माझा नंबर ब्लॉक काढला नाही, तर त्याच्यामुळं मी आज रात्री आजचा तुला लास्ट चान्स दिलता. मी आज भरपूर जणांच्या मोबाईलवरून तुला कॉल केली ती, तर तू एकाचाही मोबाईलवरून कॉल उचलला नाही किंवा तू मला बोलली नाही. तर आता मी माझा फायनल डिसिजन घेतला की बाबा मी लग्न करणार आहे आणि मी आता पोरगी बघायला चाललोय. म्हणून ते जमलं तर मी आता माझ्या म्हणजे बस्त्याचं पण करून येणार आहे. ओके, अजून लग्न ही चांगल्याच पद्धतीने करणार आहे मी. आपलं तसं झालं नव्हतं लग्न, पण माझं आता मी दुसरं लग्न थाटामाटात करणार आहे. तुला ही पण बघायला भेटेल. तर मी हे तुला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेल. अजून माझी पोरगी खुश आहे. अरे तू खुश आहे ना माझ्यापाशी? काय पिलो, इकडे बघ, खुश आहे म्हणून खुश आहे ना तू माझ्यासोबत? तर ती खुश आहे, ती आता तिच्या खुशीमध्ये. तर तू आता आमच्या लाईफमध्ये प्लीज तुला हात जोडतो मी, तू आमच्या लाईफमध्ये येऊ नको. बाद झालं, जेवढं झालंय ना तेवढं संपलं. आता जे काय होतं ते आता विसरून जातो, पण मीही विसरून जातो. मी माझा व्हिडिओ इथं संपवतो. अजून तुला बस्त्याचा व्हिडिओ लवकरच बघायला भेटेल लग्न बांधलेला.
तर तू माझ्या ह्याच्या लाईफमध्ये तरी येऊ नको, मला तुला एवढंच बोलायचं.